मॉर्निंग सर्वांना शुभ सकाळ. मग आमच्याकडे सकाळी सकाळी वातावरण कसं आहे बघा, असं आभाळ आले थोडंसं. असं सकाळी मस्त असं असं सगळं फुलं आणलेलं आहे. सकाळच्या रांग दारामध्ये सकाळच्या रांगोळ्या सगळीकडे असं तुळशी पुढे बाहेर. मग आता हरभरा डाळीचं सुकं पिठलं कसं करतो ना, कोरडं झुणका कसं करता आपण. त्याला मी वाटीभर डाळ घेतली, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन तीन लसूण पाकळ्या. आता मी आणि मसाला आपला डब्बा आता मी तुम्हाला दाखवतो. आता बघा असं मी ही डाळ चार पाच हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, जिरे, मग मीठ टाकून असं मिक्स करून घेतलं. बघा जास्त घट्ट नाही करायचं आपलं, असं ताबडतोब मिक्स करायचं ते. आता आपण त्याच्यात कढीपत्ता टाकते आधी मी. आता कढीपत्ता टाकून घेते. खूप छान लागते भाजीला पण, आणि अधूनमधून वेगळ्या डब्याला द्यायला चांगलं असतं, मुलं आवडीने खातात ते आणि टेस्टी पण लागते, खूप छान लागते ते. तर आपण हरभरा डाळ भिजत घालायची, दो एक वीस पंचवीस मिनटं घालायचं चालतं. मिक्सरला मस्त लसूण, जिरे, मिरची घालून, नाही लाल मिरची नसेल तर ला आपण लाल तिखट टाकून सुद्धा करू शकतो. ती करायची. आता थोडंसं मी चमचा हळद टाकते याच्यामध्ये, खूप छान कलर हळदीनं, तर हळद पाहिजे आपल्याला. आणि आता कारण कुठल्याही डाळीच्या पदार्थाला आपण हिंग, हिंगाचा वास पण छान लागतो आणि बाधत पण नाही पोटाला. हिंग पण टाकलं मी आता. आता मी त्याच्यात टाकून घेते. बघा आता मी असं मिक्स करून घेतलं. याला काही नाही, थोडं पातळ झालं एकदम सु सुकं होतं ते, आपोआपच सुकं होतं, मस्त होऊन जातं ते. बघा हळदीने कलर पण किती छान आला त्याला. पावसात भाज्याचं कसं असं काही एखादी भाजी आपल्याकडे शिल्लक नसली आपण पटकन असं करू शकतो. तर मी त्यात झाकण ठेवते पाच मिनिट. इकडे बघा शेवग्याची रस्सा भाजी केलेली आहे, शेवग्याची भाजी केली की एक ओली आणि एक सुकी अशी सकाळी भाज्या कराव्या लागतात. आणि असं तिखट घालून खूप छान केलं होतं भाज्यांना. बघा बघा किती छान कोरडी फटफटीत झाली आणि किती हे असले ना खूप, आणि टेस्टी पण एवढी लागते खूप छान. लसूण, जिरे, कोथिंबीर याचा वास. आता आपण वरून कोथिंबीर टाकणार बघायचं. बघा खूप छान लागते, टेस्टी लागते. भाकरी बरोबर पोळीवर आपलं कशाला पण खाता येते ते.
मस्तपैकी. बघा, आता आपण जेवढी कोथिंबीर टाकली तेवढी छान लागते त्याला. मस्त टेस्ट झाली. आणि आता आपली बघा ही शेंगाची रस्सा शेंगाची भाजी केली. दोन भाज्या सकाळी, एक सुकी टिफिनसाठी. आता काढून घेते. बघा, असं आपलं पिठलं करून तयार झालेलं आहे. कोरडं सुकं मस्तपैकी ते टिफिनला द्यायला का म्हणजे तुम्ही माझ्या पद्धतीने करून हरभरा डाळीचे झ झुणका म्हणतात त्याला. मस्त झालेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, व्हिडिओ सबस्क्राईब, लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, अशा पद्धतीनं तयार केलं. काही वेळ लागत नाही करायला, फक्त पाच मिनटं लागतात तेवढे. बघा, देवाची पूजा पण झाली सकाळी. मस्तपैकी देवाची पूजा पण झालेली आहे. आज फुलं नाही मिळाली. आता माझा व्हिडिओ आवडेल लाईक, सबस्क्राईब जरूर करा.